या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर तेरा चौदा, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक.
सिन्नर शहर व परिसरात कुठेही अपघात झाला तिथे क्रेनच्या सहाय्याने अपघातग्रस्त वाहने बाजूला करण्यासाठी सिन्नर पोलिसांना मदत करणारे सुप्रसिद्ध मेकॅनिक दौलत दराडे यांचा मागील आठवड्यात सिन्नर बायपासवर मध्यरात्रीच्या सुमारास मदत कार्य करत असताना अपघात झाला होता. नाशिक येथे उपचार सुरू असताना शनिवार दिनांक सात ऑक्टोबर रोजी त्यांची प्राणज्योत मालवली आहे. दौलत दराडे हे नाव तालुकाभरात कुणाला माहीत नाही असे कमीच आहेत. मागील आठवड्यात सिन्नर बायपासवर वाहनांचा अपघात झाला होता. मध्यरात्रीच्या सुमारास क्रेन घेऊन दौलत दराडे पोलिसांसमवेत मदत कार्य करीत होते. त्याचवेळी भरधाव येणाऱ्या वाहनाने दौलत दराडे यांना जोरदार धडक दिली. तिहेरी झालेल्या अपघातात दोन प्रवासी व दराडे गंभीर जखमी झाले. त्यांच्या डोक्याला, छातीला व पायांना जबर मार लागला. यात मात्र क्रेन चालक, रुग्णवाहिका व सिन्नर पोलीस बचावले. सिन्नर पोलिसांनी तात्काळ दौलत दराडेला उपचारार्थ नाशिक येथील सुविचार हॉस्पिटलला दाखल केले. एक आठवडा त्यांच्यावर उपचार सुरू असताना शनिवार दिनांक सात ऑक्टोबर रोजी हॉस्पिटलमध्ये त्यांची प्राणज्योत मालवली असून यामुळे दराडे यांच्या कुटुंबियांवर, मित्रपरिवारांमध्ये शोककळा पसरली आहे. दुपारी चार वाजेच्या सुमारास त्यांच्या खोपडी या मूळगावी त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले आहेत. SCN News संपादकीय विभाग.